वंदनीय विश्वगुरु महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, भारतीय संविधानाचे शिल्पकार तथा बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचे लेखक बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना अभिवादन करून सर्व महामानव सर्व महामाता यांच्याही कार्याला अभिवादन करून आपण आजच्या ग्रंथ वाचनाला सुरुवात करीत आहोत. कालच्या भागामध्ये आपण असं बघितलं होतं की सिद्धार्थचे आता ते संबोधी झालेले आहेत, सम्यक बुद्ध झालेले आहेत आणि आता त्यांच्या मनामध्ये असा विचार आलेला आहे की मला जे मिळालेलं जे ज्ञान आहे ते ज्ञान लोकांना देऊ की नको. त्यांच्या मनामध्ये अनेक प्रश्न निर्माण झाले का हे ज्ञान मी माझ्यापुरतंच मर्यादित ठेवू. ही त्यांची चलबिचल बघून हा ब्रह्म बृहसहपती आला. हा बृहसहपती म्हणजे काहीच नाही की आपल्याच मनामधले जे लोभ, मद, उपेक्षा यांचं जे सर्व भाव आहे ते सोडलेलं जे निपक्ष मन असते तेच म्हणजेच बृहसंपत्ती आहे. दुसरं तिसरं काही नाही आहे, ब्रह्म नाही आहे, ब्रह्मलोक नाही आहे, काही नाही आहे. तर आपल्याच मनाचे असे वेगवेगळे भाग असतात आणि एक मन त्याला म्हणते की बा तुम्ही एवढं जी विद्या प्राप्त केलेली आहे ती विद्या स्वतःपाशी न ठेवता जगाच्या कल्याणासाठी त्याचा वापर करा. आणि शेवटी त्या मनाचं हा बुद्ध ऐकतात आणि जेव्हा हे ऐकल्यानंतर त्या दुसऱ्या मनाला अतिशय आनंद होतो आणि तो सगळीकडे जाहीर करतो की आता बुद्ध हे आपणाला ज्ञान देणार आहेत. आता बघूया. भगवान बुद्धांनी आपला उपदेश जनतेला द्यावा यासाठी त्यांना प्रवृत्त करण्यात आपण यश मिळवले हा विचार मनात येऊन ब्रह्मसहपतीला अतिशय आनंद झाला. त्यांनी भगवान बुद्धाला वंदन केले, त्यांना प्रदक्षिणा घातली आणि निघून गेला. परत जाताना तो घोषणा करू लागला की ही शुभ वार्ता ऐकून आनंदी व्हा. जगातील सर्व दुःखाचे व पापाचे मूळ भगवान बुद्धांनी शोधून काढले आहे. त्यातून बाहेर काढण्याचा मार्गही त्यांना सापडला आहे. जे दुःखा जे दुःखी व कष्टी आहे अशा जीवांना भगवान बुद्ध संतोष देतील, युद्ध पीडितेंना ते शांती देतील. त्यांचे हृदय विदीर्ण झाले आहे, ज्यांना ज्यांचा धीर खचला आहे त्यांना ते धीर देतील. जे पददलित आहेत व जुलमाखाली चिरडले गेले आहेत त्यांच्यात ते आशा आणि विश्वास निर्माण करतील. जगातील दुःखग्रस्तांनो, जीवन जगण्यासाठी झगडणाऱ्यांनो, जीवनासाठी संघर्ष करणाऱ्यांनो, न्यायासाठी तळमळणाऱ्या जीवांनो, या शुभ वार्तेने आनंदित व्हा. तर अशा रीतीने त्याला आनंद होतो आणि तो घोषणा करू लागतो की आता आपणाला Buddha हे ज्ञान देणार आहेत. ते ज्ञान असं आहे की जे युद्ध पीडित आहेत, ज्यांनी आपलं धीर खचलेला आहे, जे पददलित आहे, सर्वांच्या सुखासाठी सर्वांच्या मनामध्ये विश्वास निर्माण करणारं हे ज्ञान हे सम्यक सहबोधी आपल्याला देणार आहेत. आणि म्हणून जगातील दुःखग्रस्तांनो, फक्त आपल्या भारतातीलच नाही किंवा त्या काळच्या जे काही खंड असतील तिथलेच नाही, तर जगातील जेवढे जेवढे दुःखी लोक आहेत, जीवन जगण्यासाठी जे झगडणारे लोक आहेत, जीवनासाठी संघर्ष करणारे लोक आहेत, न्यायासाठी तळमळणारे लोक आहेत, त्या सर्वांसाठी Buddha आता ज्ञान देणार आहे. जखमी झाल्यानं आपल्या जखमा बऱ्या झाल्याच असे समजा, भुकेलेल्यानो आता पोटभर खायला मिळेन असे समजा, थकलेल्यानो आता विश्रांती मिळालीच असे समजा, तृषितांनो आपली तहान संपलीच असे समजा, अंधारात चाचपडणाऱ्यांनो आता प्रकाश प्राप्त झाले असे समजा, लाचार आणि दीनदुबळे जनता आता हर्षभरित व्हा. भगवान बुद्धाच्या सिद्धांतात अशी उत्कंठ प्रेरणा आहे की ती परित्यक्त अथवा अनाथ आहेत त्यांना आपल्या त्यांना आपले करण्याची उत्कंठ इच्छा निर्माण होते. जे अधिपतित झाले आहेत त्यांचा उद्धार करण्याची उदात्त प्रेरणा इतरांना मिळते आणि जे पददलित आहेत त्यांना प्रगतीपथावर नेणारा समतेचा राजपथ मिळतो. बुद्धांचे जे सिद्धांत आहे तो सिद्धांत म्हणजे कसा आहे, सर्वांच्या मनामध्ये एक प्रकारची इच्छा निर्माण करणारा आहे, तहानलेल्यांची तहान भागवणारा आहे, सर्वांना प्रगतीपथावर नेणारा त्यांचा तत्वज्ञान आहे. विश्रांत जे थकले असतील, मग ते थकले शरीराने थकले असतील, मनाने थकले असतील, अशा सर्वांसाठी हे बुद्धांचं तत्वज्ञान आहे. भगवान बुद्धाचा धम्म हा सधम्म आहे आणि पृथ्वीवर सदाचरणाचे राज्य प्रस्थापित करणे हे त्यांचे उद्दिष्ट आहे. त्यांचा धम्म म्हणजे सत्य, संपूर्ण सत्य, सत्याशिवाय दुसरं काही नसून ते केवळ सत्य आणि सत्यच आहे. भगवान बुद्धाचा धम्म कसा आहे? सधम्म आहे. आणि या पृथ्वी तलावर जे चांगले चांगले गुण आहेत, जे जे चांगलं आचरण आहे ते प्रस्थापित करण्याचं बुद्धांचं काय आहे? धोरण आहे. हेच त्यांचं वैशिष्ट्य आहे. त्यांचा धम्म हा सत्यावर, संपूर्ण सत्यावर, आणि त्यांच्या धम्मामध्ये सत्याशिवाय दुसरं काहीच नाही असा त्यांचा तो धम्म आहे. आणि तो धम्म आपण ग्रहण करूया, सत्यशील होऊया, आचरणात आणूया.
धन्य आहेत भगवान Buddha, कारण की त्यांचा मार्ग बुद्धिवादी मार्ग आहे आणि तो मिथ्या विश्वासातून व धार्मिक भोळसटपणातून मुक्त करणारा मार्ग आहे. धन्य आहेत Buddha की जे मध्यम मार्गाचा उपदेश करतात. धन्य आहेत Buddha की जे सधम्म शिकवतात. धन्य आहेत Buddha की जे शांती देणाऱ्या निब्बाणाची शिकवण देतात. धन्य आहेत Buddha जे मैत्री, प्रेम, दया, करुणा, भ्रातृभावाची शिकवण देतात, जी माणसाला आपल्या बांधवाची आपल्या बांधवाची मुक बंधमुक्तता करण्यास साह्यभूत होते. तर असे भगवान Buddha असे आहेत, धन्य आहेत. का धन्य आहेत? त्यांचा मार्ग त्यांचा मार्ग हा बुद्धिवादाचा मार्ग आहे. त्यांचा मार्ग जे काही खोटे आहेत, कल्पना आहेत, त्यांच्यापासून दूर नेणारा मार्ग आहे. भोळसट कल्पना, धार्मिक कल्पना यापासून मुक्त करणारा त्यांचा मार्ग आहे. त्यांचा मार्ग म्हणजे हा बुद्धाच्या धम्माचं वैशिष्ट्य म्हणजे तो सत्यावर आधारलेला आहे, तो बुद्धिवादांचा आहे, तो खोट्या गोष्टीपासून दूर आहे, भोळसटपणापासून दूर आहेत आणि ते अति टोकाचं किंवा अति सुखाचं असा मार्ग न सांगता मध्यम मार्गाचा ते उपदेश करतात, म्हणून ते धन्य आहेत. ते दया, प्रेम, शांती, करुणा आणि बंधुभाव यांची शिकवण देतात, म्हणून त्यांचा धम्म हा धन्य आहे, म्हणून Buddha हे धन्य आहे. आणि ते जगाला शांती देणाऱ्या निब्बाणाची शिकवण देतात. निब्बाण म्हणजे काय आहे की मनामध्ये जे राग, द्वेष, प्रेम ह्या ज्या काही भावना होतात या भावनेपासून मुक्त होणे, सर्व मनामध्ये निर्माण होणाऱ्या भावनेमधून मुक्त होणे म्हणजेच त्याला निब्बाण असं म्हणायचं असते. तर असा हा निब्बाण त्यांनी आपणाला दिलेला आहे आणि म्हणून Buddha हे धन्य आहेत. आणि या ठिकाणी दुसरा भाग भाग संपलेला आहे दुसऱ्या खंडमधला. आता तिसरा भाग बघूया. धम्मदीक्षेचे दोन प्रकार. धम्मदीक्षाचे दोन प्रकार आहेत. एक, भगवान बुद्धाच्या धम्मदीक्षेच्या योजनेत धम्मदीक्षेला दोन अर्थ आहेत. प्रथम दीक्षा ही भिक्खूंची, ज्याला सामूहिक रूपाने संघ म्हटले जाते, हा एक अर्थ.
दुसरी दीक्षा उपासकांची दीक्षा होय, म्हणजे गृहस्थ बुद्धाची, हा दुसरा अर्थ होय. भिक्खू आणि उपासक यांच्या जीवनातील मुख्य भेद चार बाबतीबाबत आहेत. तर धम्मदीक्षा दोन प्रकारचे आहेत. एक भिक्खूंना देण्यात येते बुद्ध, आणि दुसरी उपासकांना देण्यात येते. आणि यांच्यामध्ये उपासक आणि भिक्खू यांचं जे नेहमीचं जे जीवन आहे त्या जीवन मार्गाचा जो भेद आहे त्याचे चार प्रकार आहेत. एक, उपासक हा गृहस्थच राहतो, भिक्खू हा गृहहीन भटकणारा परिवार्जक बनतो. उपासक म्हणजे त्रिशरण पंचशील घेणे, त्याला संसार सोडायची गरज नाही, परंतु भिक्खूला मात्र संसाराचा त्याग करावा लागतो. उपासक आणि भिक्खू या दोघांनाही काही नियमाचे पालन करावे लागते, दोघांनाही काही नियमाचं पालन करावं लागते. परंतु भिक्खूच्या बाबतीत जे नियम असतात म्हणजेच ते प्रतिज्ञा असतात. नियमाचं उल्लंघन जर भिक्खू लोकांनी केलं तर ते दंडनीय ठरते. उपासकाच्या बाबतीत हे नियम म्हणजे सील आहे. हे लक्षात घ्या, महत्त्वाचा भाग आहे हा, की भिक्खूच्या बाबतीमधले नियम म्हणजे प्रतिज्ञा आहे आणि उपासकाच्या बाबतीमधलं नियम म्हणजे सील आहे. त्यांनी आपल्या सामर्थ्यानुसार जास्तीत जास्त शीलांचा वापर क आपल्या मनामध्ये आणायचा आहे आणि त्याचं पालन करायचं आहे. तर या उलट भिक्खूने मात्र सर्व शील पाळणं गरजेचं असते. उपासकाला संपत्ती बाळगता येते, भिक्खूला ती बाळगता येत नाही. उपासक होण्यासाठी कोणताही संस्कार करावा लागत नाही, फक्त काय भंतीजी दिलेले असतात ते वंदना ते तेवढं घेतलं की झालं. परंतु भिक्खू होण्यासाठी उपसंपदा नावाचा संस्कार विधी करावा लागतो. भिक्खू होण्यासाठी उपसंपदा नावाचा संस्कार विधी करावा लागतो. भगवान बुद्धांनी त्यांच्याकडे दीक्षेसाठी आलेल्या येणाऱ्यांच्या इच्छेप्रमाणे त्यांना भिक्खू किंवा उपासक बनवलं. त्यांच्या त्यांच्या इच्छेनुसार बळजबरीने त्यांना उपासक किंवा भिक्खू बनवलेलं नाही. जर भिक्खूने आपल्या मुख्य व्रतांचा मुख्य व्रताचा भंग केला असेल किंवा भिक्खू संघाचे सभासदत्व सोडून देण्याची इच्छा असली तरी तो भिक्खू राहत नसे, त्याच्या चिवरचा त्याग करावा लागे.
जो मुख्य भिक्खू आहे त्यांनी मुख्य व्रतांचा त्यानं जर भंग केला असेल, व्रत त्यानं ते पाळलं नसेल आणि त्याला त्याच त्या संघाचं सदस्य सोडून जाण्याची इच्छा असेल तर त्याला ते चिवर उतरवण्याचा अधिकार होता. ज्यांची नावे पुढील पृष्ठात आली आहे त्यांना भगवान बुद्धाला बुद्धाने दीक्षा दिली असे समजू नये. जे निवडक उदाहरणं दिलेली आहेत ती आपल्या धम्माची शिकवण देण्याच्या बाबतीत किंवा आपल्या भिक्खू संघाच्या प्रवेश देण्याच्या बाबतीत भगवान बुद्धाने कोणत्याही प्रकारे स्त्री पुरुष भेद किंवा जातीभेद केला नाही हे दाखवण्यासाठी निवडले आहे. भगवान बुद्धांनी आपली दीक्षा देताना कोणताही जातीभेद असा पाळलेला नाही किंवा स्त्री पुरुष असाही भेदभाव त्यांनी केलेला नाहीये. आता पहिल्या दुसऱ्या खंडामधला भाग दुसरा, त्याच्यामधलं पहिलं पारी परिवर्जकांची धम्मदीक्षा. सारनाथ इथे पहिलं, सारनाथ इथे आगमन. अशा रीतीने सिद्धार्थ Buddha झालेले आहेत, सम्यक संबुद्ध झालेले आहेत. त्यांच्या मनामध्ये वेगवेगळे प्रश्न निर्माण झालेले आहेत, देवावं की न देवावं. मग त्यांनी असं वाटलं की देवावं. मग ते आता हे कोणाला देवावं, हे मला जे मिळालेलं जे ज्ञान आहे हे ज्ञान सर्वप्रथम कोणाला द्यावं या विचारामध्ये ते होते. आपल्या धम्माचा उपदेश करण्याच्या ठरवल्यावर भगवान बुद्धांनी स्वतःशीच विचार केला की सर्वप्रथम मी धम्म उपदेश कोणाला देऊ. त्यांना आलार कलामाची आठवण झाली. बुद्धाच्या मते तो विद्वान, शहाणा, बुद्धिमान व बराच शुद्धचारणी होता. त्यालाच मी प्रथम धम्म उपदेश दिला तर. परंतु आलार कालाम मृत्यू पावल्याचे त्यांना समजले. त्यांना सुरुवातीला वाटलं की आपण आधी आलार कालामला द्यावा. पूर्वाश्रमीचे ते गुरुही होते आणि ते अतिशय विद्वान होते, बुद्धिमान होते, शहाणे होते आणि शुद्ध आचरण करणारे होते. म्हणून त्यांना वाटलं की आपण आलार कलामला आपले ज्ञान द्यावं. पण नंतर कळालं की त्यांचं निधन झालेलं आहे. नंतर त्यांनी उदक रामपुताला आपला धम्म उपदेश देण्याचा विचार केला, परंतु तेही मृत्यू पावला होता. हे हे सगळे त्यांच्या आश्रमातून ते आलेले आहेत, त्यांच्याकडून काही काही ज्ञान मिळवलेले आहेत. अशांना त्यांना वाटलं की आपला पहिला उपदेश द्यावावं. त्यानंतर त्यांनी आपल्या जुन्या पाच सोबत्यांचा विचार केला. नेरजरा नदीच्या काठी उग्र तपश्चर्या चालवली असताना त्यांच्याबरोबर होते आणि तपश्चर्याचा त्याग केल्यामुळे रागावून ते त्यांना सोडून गेले होते. तर जे पाच होते आपण मागं बघितलं त्यांच्या साथी, पण बुद्धांनी सॉरी सिद्धार्थांनी जेवण केल्यामुळे त्यांना राग आला आणि ते सिद्धार्थाला सोडून गेले. आता सिद्धार्थांचं Buddha झालेले आहेत, त्यांना वाटलं आपल्या त्या पाच जणाला आपलं ज्ञान द्यावं.
ते स्वतःशीच म्हणाले, त्यांनी माझ्यासाठी पुष्कळ केले, त्यांनी माझ्या सेवा त्यांनी माझी सेवा केली, त्यांनी माझी पुष्कळ काळजी घेतली. मग मी त्यांनाच माझ्या धम्माचा उपदेश प्रथम दिला तर काय हरकत आहे? त्यांनी त्यांच्या ठाव ठिकाणाची चौकशी केली. जेव्हा त्यांना समजले की ते सारनाथला इसपनतनच्या मृगदाय वनात राहत आहेत, तेव्हा ते त्यांच्या शोधार्थ तिकडे निघाले. मग त्यांना समजलं की ते कुठं आहेत, सारनाथला आहेत. मग त्यांना भेटण्यासाठी ते सारनाथकडे निघालेले आहेत. त्या पाच जणांनी जेव्हा Buddha येत असल्याचे पाहिले तेव्हा त्यांचे स्वागत करायचे नाही असे त्यांनी आपसात ठरवले. त्यांच्यापैकी एक जण म्हणाला, मित्रांनो, हा श्रमण गौतम येत आहे. तपश्चर्याचा मार्ग सोडून देऊन हा समृद्धीच्या आणि चैनीच्या जीवनाकडे वळला होता. त्याने पाप केले आहे, म्हणून आपण त्याचे स्वागत करता कामा नये, त्याला मान देण्यासाठी उभे राहता कामा नये, किंवा त्याचे भिक्षापात्र आणि चिवर आपण त्याच्या हात आपल्या हाती घेता कामा नये. आपण त्यांच्यासाठी फक्त एक आसन बाजूला ठेवून देऊ, त्याची इच्छा असल्यास तो बसेल, असं सर्वांनी मान्य केलं. आता Buddha येत आहेत, दुरून येत आहेत. या पाच जणांनी बघितलं, परंतु या पाच जणांच्या मनात ते पूर्वाश्रमीचा राग अजून काही गेला नव्हता. यांनी जेवण केलं होतं, तपश्चर्याचं भंग केला होता, म्हणून म्हणलं की आता याला आपण जेवण द्यायचं नाही, याला ज काय म्हणतात त्याचं स्वागत करायचं नाहीये, काही करायचं नाही. आला एक आसन बाजूला द्यायचं, बसू वाटला तर बसत, नाहीतर निघून जाईल, असं त्या पाचही जणांनी मान्य केलेलं आहे. परंतु Buddha जेव्हा त्यांच्या जवळ आले तेव्हा ते पाच परिव्राजक आपल्या निश्चयानुसार वागू शकले नाहीत. भगवान बुद्धाच्या व्यक्तिमत्वाचा त्यांच्यावर एवढा प्रभाव पडला की ते आपल्या जागेवर उठून उभे राहिले. एकाने त्यांचे पात्र घेतले, एकाने त्यांचे चिवर सांभाळले, एकाने त्यांच्यासाठी आसन तयार केले आणि एकाने त्यांचे पाय धुण्यासाठी पाणी आणले. Buddha आले, आधी दुरून तर असं असं वाटलं, पण जवळ आलं, त्यांचं ते व्यक्तिमत्व बघायला बघितलं, ज्ञान मिळाल्यानंतर त्यांचं चेहऱ्यावरचं तेज बघितल्यानंतर यांच्या मनातला अहंकार, यांनी जे काही केलेल्या कल्पना होत्या त्या सगळ्या गळून पडल्या आणि प्रत्येकाने कोणी त्यांचं चिवर घेतलं, कोणी त्यांचं चि भिक्षापात्र घेतलेलं आहे, सगळे जण त्यांचा आदर सत्कार केलं, एकाने आसन दिलं, एकाने पाणी आणण्यासाठी मधामधी गेलं. खरोखर हे दृश्य एका अप्रिय अतिथीचे असाधारण स्वागत होतं. अगोदर त्यांच्या दृष्टीनं हा जो अतिथी आहे, अतिथी म्हणजे पाहुणा, हा पाहुणा त्यांच्या दृष्टीनं कसा आहे, एक साधारण होता. परंतु या साधारण पाहुण्यांचं स्वागत न कळतपणे त्यांनी असाधारणपणे केलेलं आहे. अशा प्रकारे जे त्यांचा उपहास करत होते तेच त्यांचे श्रद्धावान झाले. आणि अशा रीतीनं जे त्यांचा पुढे आपण बघणार आहोत, जे जे त्यांचा हे करत होते, त्यांना दूर लोटत होते, दुस्वास करत होते, सर्व त्यांचे श्रद्धावान झालेले आहेत. आणि या ठिकाणी भाग दुसरा मधला दुसरा भाग संपलेला आहे. याच्यामधला दुसरा जो भाग आहे भगवान बुद्धाचे पहिले प्रवचन, त्याला आपण धम्मचक्र प्रवर्तन असं म्हणूया. हा भाग अतिशय महत्त्वाचा आहे. आपण हा भाग उद्या बघूया.